ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाघा समनी डर, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, मनाने दिलदार, अहो धुबळ्यांचा आधार, अहो नेते होणार नाही आता माझ्या ऋतुजावानी. ऋतुजा ताईवानी नेते होणार नाही, कारण आव्हाड साहेबांच्या सावली आहे, त्यांच्या पाठीशी खंबीर आहे. जिथं जिथं अन्याय होते त्या त्या ठिकाणी पोहोचणारे आहे. बाबासाहेब शाहू फुले आंबेडकर यांना मानणारे आहे. चळवळीमध्ये फार मोठा योगदान आहे ताई साहेबांचा. म्हणून म्हणायचं आहे, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, लढवय्या झुंजार, वाघा समनी डर, मनाने दिलदार, दुबळ्यांचा आधार, अहो नेते होणार नाही आता माझ्या ताईवानी.
उल्हासनगर शहरात संविधान हक्क परिषद आणि संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळाच्या वतीने जागतिक महिला दिन आणि माता जिजाऊ, रमाई, सावित्रींची संयुक्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी महाराष्ट्र ख्यातनाम गायिका निशा भगत यांच्या प्रबोधनात्मक गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी समाजातील 100 प्रतिष्ठित महिलांचं विशेष सन्मान आणि पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. तसेच हजारो महिलांना मोफत टिफिन डबे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला नेत्या ऋताताई आव्हाड यांनी उपस्थिती लावली होती. दरम्यान माता जिजाऊ, माता रमाई आणि माता सावित्रीबाईंची संयुक्त जयंती देखील उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या कार्यक्रमाला शिवसेना ठाकरे गटाचे धनंजय बोडारे, जया तेजी, पत्रकार किरण सोनावणे, जया साधवानी उपस्थित होते.
संघमित्र बहुउद्देशी महिला मंडळ आणि संविधान हक्क परिषद या कार्यक्रमातून या संघटनेतर्फे आम्ही सर्वांनी महिलांनी हा कार्यक्रम राबवलेला आहे. आणि या कार्यक्रमात आम्ही खास करून महिलांसाठी हा कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे 4 नंबर ओटी तर्फे. आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थिती जे मान्यवर आहेत ते आव्हाड ताई आणि तेजी मॅडम होत्या, बोडारे साहेब होते. आमचे असे महत्वाचे मान्यवर होते आणि त्या आम्ही 100 महिलांचा आमच्या महिला मंडळातर्फे आम्ही आमच्या मंडळातर्फे सत्कार केलेला आहे. आणि तसेच 1000 महिलांना आम्ही आमच्यातर्फे, आमच्या महिला मंडळतर्फे, हक्क परिषद, संविधान हक्क परिषद तर्फे आम्ही त्यांना गिफ्ट वाटप केलेले आहेत. आणि आम्ही भीमगीतांचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे. त्याच कार्यक्रमाचा सर्व महिलांनी, सर्व जनतेने इथे त्या मजा घेतलेली आहे. आणि आम्ही असेच कार्यक्रम करत राहू आणि असंच महिलांना आम्ही पुढे असंच प्रोत्साहन आम्ही देत राहू आमच्या संघटनेतर्फे. जय भीम, जय भारत.
संविधान हक्क परिषद, संघमित्र बहुउद्देशीय महिला मंडळ आणि भीम क्रांती मित्र मंडळ अशा या आमच्या एकत्रित संस्था आहे. या संस्थांच्या वतीने आम्ही माता जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री, खरं म्हणजे आज माता सावित्रींचा आज पुण्यतिथी पण आहे. आज आम्ही असा योग जुळला की माता सावित्रींचा आज पुण्यतिथी आणि जयंती दोन्ही आम्ही एकाच वेळी साजरी केली. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय महिला दिन पण आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या मागचा उद्देश एकच आहे की महिलांची जागृती कशी होईल, महिलांना फक्त चूल आणि मूल हे नाही तर बाहेर पण जग आहे, विश्व आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही ज्या होतकरू मुली आहेत, ज्या आता डॉक्टर झाल्यात, संजीवनी आमची डॉक्टर झाली, अश्विनी वकील झाली, काही पत्रकार झाले, आता ह्या ताई रिक्षा चालवतात, अशा पण महिला आहेत का रिक्षा चालून म्हणजे आपली उपजीविका करतात. अशा महिला सर्वांचा आम्ही या ठिकाणी 100 महिलांचा आम्ही या ठिकाणी गौरव करण्याचं ठरवलं होतं, जेणेकरून त्यांना उत्तेजना मिळेल आणि त्या एक रिक्षाने अशा म्हणजे अनेक रिक्षा त्यांनी टाकाव्यात. त्याचबरोबर पत्रकार डॉक्टर आमच्या ताईचा आता हॉस्पिटल होणारच आहे. महिलांना उत्तेजन मिळावं आणि भेटवस्तू याच्यासाठी की एक आपण हळदी कुंकू करण्यापेक्षा आम्ही हळदी कुंकू नाही केला तर आम्ही एक सामाजिक दृष्टिकोनातून प्रबोधन आणि मनोमिलन अशा दृष्टीने आम्ही 1000 महिलांचा भेटवस्तू या ठिकाणी देऊन स्वागत केलं आणि 100 महिलांना आम्ही पुरस्कारित केलं. या कार्यक्रमाला खरं म्हणजे सुषमाताई येणार होत्या, परंतु त्या मुंबईमध्ये आता सध्याचं जे वातावरण मीटिंगमध्ये होत्या त्या उशीर होणार होता, मग आम्ही वाट बघितली पण 10 वाजल्यानंतर त्यांना पण आपण बोलवणं योग्य नाही. तरी पण ऋताताई जितेंद्रजी आव्हाड मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या, धनंजय आबा बोडारे आले, जयाताई साधवानी, शीतलताई बोडारे आल्या होत्या, वसुंधराताई बोडारे, जयाताई तेजी अशा अनेक मान्यवरांनी या ठिकाणी येऊन उपस्थित होऊन, खरं म्हणजे पहिला गैरसमज होता की महिलांच्या कार्यक्रमाला, महिला दिनांना फक्त महिलांनीच उपस्थित राहायचं, पण आज जी उपस्थिती होती, महिलांचा कार्यक्रम असेल तर महिलांनीच उपस्थित राहू नये हा आम्ही पायंडा मोडलाय आणि या कार्यक्रमाला महिलांबरोबर खांद्याला खांद्या लावून या आजच्या कार्यक्रमामध्ये पुरुषांचाही सहभाग होता. या ठिकाणी जे प्रेक्षक होते ते पुरुष पण होते आणि पुरुष आणि महिला समान हक्क म्हणून आम्ही सर्वांनी मिळून हा आज महिला दिन साजरा केला. सर्व मीडिया आपण स्वानंद आपलं लोकशाहीनी तर आम्ही पवार साहेबांना आणलं तेव्हा पण त्यांनी ऍक्च्युली माझ्या मोबाईलला मी तिथे वर होतो.
ऐका बंधूंनो, आजचा जो हा कार्यक्रम आमच्या संघमित्रा बहुउद्देशीय महिला मंडळ तर्फे केलेला आहे आणि बऱ्याचशा व्यक्तिगण आलेले आहेत आणि त्यात माझी महाराष्ट्राची लाडकी गायिका निशा भगत, माझा मुलगा अनिल अहिरे यांनी हा कार्यक्रम फार जोमाने केलेला आहे. त्यांचा वाटा फार मोठा आहे आणि आमच्या रमाई जिजाई आणि आमची आई यांच्या निमित्तानं हा महिला मंडळाचा कार्यक्रम केलेला आहे, फार सुंदर केलेला आहे. याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.